नमस्कार, मी संजय मंगळे यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या समोर आलेलो आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये चित्र वाचन कसं करायचं, चित्र वाचनासाठी आवश्यक असणारे घटक कोणते आहेत, कलेचे मूलभूत घटक ज्यांचा आपण जर अभ्यास केला की चित्र वाचन हे आपल्याला अतिशय सोपं जातं, हे सर्व आपण पाहिलेलं आहे. या व्हिडिओमध्ये चित्र वाचनाचे आपल्याला काय फायदे होणार आहेत हे सर्व आपण या पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. चित्र वाचन हे केवळ एक छंद किंवा कलात्मक आवड नसून ती एक अत्यंत महत्त्वाची बहुआयामी बौद्धिक प्रक्रिया आहे. चित्रांना फक्त डोळ्यांनी पाहण्याचे साधन समजणे पुरेसे नाही. चित्र ही स्वतःमध्ये एक शक्तिशाली दृश्य भाषा आहे, जिला आपण व्हिज्युअल लँग्वेज म्हणतो, जी शब्दांच्या पलीकडे जाऊन आपल्याशी संवाद साधते. ही भाषा देश, काळ आणि संस्कृतीच्या सीमा ओलांडू शकते. म्हणूनच जागतिकीकरण झालेल्या जगात तिचे महत्त्व अधिकच वाढलेले आहे. चित्रांमध्ये दडलेला खोल अर्थ, त्यातून प्रकट होणाऱ्या सूक्ष्म भावना, गर्भित संदेश, त्यातून प्रतिबिंब होणारी संस्कृती आणि इतिहासाचे धागेदोरे उलगडण्याची क्षमता म्हणजे चित्रवाचन. ही कला आपल्याला केवळ चित्राचा वरवरचा अर्थ न समजून घेता त्यातील अनेक पदर समजून घेण्यास शिकवते, आपल्या विचारशक्तीला आव्हान देते आणि जगाकडे पाहण्याचा एक नवीन अधिक संवेदनशील दृष्टिकोन प्रदान करते. चित्र वाचनाचे फायदे केवळ कला दालनापुरते मर्यादित नसून ते शिक्षण, संवाद, सामाजिक जाणीव आणि सर्वांगीण व्यक्तिमत्व विकासासाठी अनमोल आहेत. चित्र वाचनामुळे आपल्याला होणारा पहिला फायदा आपण पाहणार आहोत. पहिला फायदा असा आहे, दृश्य भाषेची सखोल समज होते. चित्र हे शब्दांप्रमाणेच एक प्रभावी संवाद माध्यम आहे. यात रंग झालं, उदाहरणार्थ लाल रंग हा धोका किंवा प्रेमासाठी वापरला जातो, निळा रंग शांततेसाठी, रेषा म्हणजे सरळ रेषा जर असेल तर ते स्थिर स्थिरता दर्शवते, वक्ररेषा ही गती दर्शवते. आकार असेल, रचना असेल आणि चिन्हे असतील हे वापरून विशिष्ट अर्थ किंवा भावना ते चित्रामध्ये व्यक्त केली जाते. अनेक चिन्हे, उदाहरणार्थ हृदयाचं चिन्ह असेल तर हे प्रेम दर्शवतं, कवटीचं चिन्ह असेल तर हा धोका दर्शवतो. हे जे आहे जागतिक स्तरावर समजली जातात. म्हणजे हे चिन्ह कोणत्याही देशात तुम्ही घेऊन गेलो, कुठेही जर असेल तर याचा अर्थ एकच असतो. तर काही चिन्ह विशिष्ट संस्कृतीपुरती मर्यादित असतात. चित्र वाचनातून आपण ही सांकेतिक भाषा समजायला शिकतो. आजच्या जगात जाहिराती आहेत, माहिती आहे, माहिती फलक आहेत, सोशल मीडिया आहे, बातम्या आणि चित्रपट यांसारख्या अनेक माध्यमांमध्ये दृश्य भाषेचा मोठ्या प्रमाणावर वापर होतो. या माध्यमातील संदेश प्रभावीपणे समजून घेण्यासाठी आणि त्यातील गर्भित अर्थ ओळखण्यासाठी चित्र वाचनाची क्षमता आवश्यक आहे. ही क्षमता वाढवतो म्हणजे काय की दृश्य भाषेचे सखोल समज आपल्यामध्ये होते. चित्र वाचनाचा दुसरा फायदा काय आहे? सूक्ष्म निरीक्षण शक्ती आणि कल्पनाशक्ती यांचा विकास होतो. म्हणजेच काय, चित्र वाचताना केवळ मुख्य विषयच नाही तर पार्श्वभूमी, वापरलेले रंग, प्रकाशाची दिशा, पोत, मानवी आकृत्यांचे हावभाव, वस्तूंची मांडणी अशा अनेक लहान सहान बारकाव्यांकडे लक्ष द्यावे लागते. यामुळे आपली निरीक्षण क्षमता अत्यंत सूक्ष्म आणि अचूक बनते. आपण तपशील लक्षात घ्यायला शिकतो. अनेकदा थेट संदेश म्हणजे अनेकदा काय होतं की चित्र थेट संदेश देत नाही तर ती सूचक असतात. चित्रातील रिकाम्या जागा भरणे, पात्रांच्या मनात काय विचार असतील याचा अंदाज घेणे, चित्रातील प्रसंगाच्या आधी किंवा नंतर काय घडले असेल याची कल्पना करणे किंवा चित्रातील अमूर्त कल्पनांचा अर्थ लावणे या सर्व प्रक्रियेमध्ये कल्पनाशक्तीला प्रचंड वाव मिळतो. उदाहरणार्थ असेल एखादं निसर्ग चित्र आहे, ते निसर्ग चित्र पा पाहताना तेथील आवाज कसा असेल, तिथला सुगंध, त्या फुलांचा सुगंध कसा असेल किंवा वाऱ्याची झुळूक कशी असेल, या सर्व गोष्टींची आपण कल्पना करतो. यामुळे काय होतं की सूक्ष्म निरीक्षण शक्ती आणि कल्पनाशक्ती यांचा विकास निश्चितच होतो. चित्र वाचनाचा तिसरा फायदा, प्रगल्भ भावनिक आणि सामाजिक जाणीव निर्माण होते. चित्रे विविध मानवी भावना, आनंद, दुःख, राग, भीती, आश्चर्य, शांतता अत्यंत प्रभावीपणे व्यक्त करू शकतात. कलाकाराने वापरलेले रंग असतील, रेषा, पात्रांचे चेहरे आणि देहबोली यातून या भावना चित्रातून प्रकट होतात. अशी चित्र वाचल्याने आपण त्या भावनांशी जोडले जातो, त्यामागील कारणे समजून घेण्याचा प्रयत्न करतो आणि इतरांबद्दल सहानुभूती आपल्यामध्ये विकसित होते. अनेक चित्र, विशेषतः छायाचित्र म्हणजे फोटोग्राफी जे असतील ते दारिद्र्य, विषमता, अन्याय, युद्ध, पर्यावरण म्हणजे पर्यावरण विनाश यांसारखे ज्वलंत सामाजिक समस्यांवर भाष्य करतात. म्हणजे फोटो पत्रकारिता जी आहे ती तर अनेकदा समाजाचा आरसा बनते. अशी चित्र आपल्याला वास्तवाची जाणीव करून देतात, त्यावर विचार करायला प्रवृत्त करतात आणि सामाजिक जाणीव जागृती करतात. यामुळेच आपल्यात प्रगल्भ भावनिक आणि सामाजिक जाणीव निर्माण होते. चित्र वाचनाचा चौथा फायदा, इतिहास, संस्कृती आणि परंपरा यांचं आपल्याला सखोल ज्ञान होतं. चित्रे, शिल्पे आणि कोरीवकाम हे भूतकाळातील जीवन, समाज आणि संस्कृती समजून घेण्याचे महत्त्वपूर्ण स्रोत आहेत. अजिंठा वेरूळची लेणी तत्कालीन भारतीय समाज आणि धार्मिक श्रद्धा दर्शवतात. इजिप्तमधील पिरॅमिड असतील, त्यातील चित्र असतील, त्यांची जीवनशैली आणि मृत्यूनंतरच्या कल्पना सांगतात. युरोपियन प्रबोधन काळातील चित्रे त्या काळातील धार्मिक, राजकीय आणि सामाजिक संदर्भ स्पष्ट करतात. आदिवासी वारली चित्रे त्यांची निसर्गाशी असलेली जवळीक आणि श्रद्धा त्या चित्रातून आपल्याला दर् दर्शवतात. चित्रांमधून दिसणारे पोशाख, दागिने, घरे, वाद्य, शस्त्रे, सण, उत्सव आणि धार्मिक विधी हे त्या त्या काळाच्या आणि प्रदेशाच्या संस्कृतीचे अमूल्य दस्तावेज असतात. चित्र वाचनामुळे आपल्याला या सांस्कृतिक विविधतेची आणि वारशाची सखोल ओळख होते. त्यामुळेच इतिहास, संस्कृती आणि परंपरा यांचे सखोल ज्ञान आपल्याला होते. पाचवा फायदा काय आहे? कलात्मक अभिव्यक्ती आणि सौंदर्यदृष्टीला प्रोत्साहन मिळते. चित्र वाचताना आपण कलाकाराने वापरलेल्या विविध तंत्रांचा, म्हणजे उदाहरणार्थ ब्रशचे फटकारे असतील, रंगांचं मिश्रण असेल, प्रकाशा प्रकाशाचा आणि सावलीचा खेळ असेल, रचनेचे नियम असतील, या सर्व गोष्टींचा आपण अभ्यास करतो. आता हे जे ज्ञान आहे हे आपण ज्यावेळेस स्वतः कलाकृती निर्माण करतो त्यावेळेस अत्यंत उपयोगी पडतं. इतरांच्या कलाकृतींमधील विचार, भावना आणि तंत्र समजून घेतल्याने स्वतःच्या अभिव्यक्तीमध्ये अधिक स्पष्टता, नाविन्य आणि आत्मविश्वास येतो. हे चित्र वाचन स्वतःच्या सर्जनशीलतेला खाद्य पुरवते. विविध प्रकारची आणि शैलींची चित्रे पाहिल्याने काय सुंदर आहे, काय कलात्मक आहे याची जाण विकसित होते. ही विकसित झालेली सौंदर्यदृष्टी केवळ कलेपुरती मर्यादित न राहता आपल्या सभोवतालच्या जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोनही बदलते. म्हणजेच कलात्मक अभिव्यक्ती आणि सौंदर्यदृष्टीला प्रोत्साहन मिळते.
सहावा फायदा काय आहे? शिक्षण आणि आकलनासाठी हे प्रभावी साधन आहे. म्हणजे चित्र वाचन जे आहे हे शिक्षण आणि आकलनासाठी प्रभावी साधन आहे. अमूर्त किंवा किचकट संकल्पना चित्रांच्या मदतीने सोप्या आणि स्पष्ट होतात. विज्ञानातील प्रक्रिया दर्शवणाऱ्या आकृत्या, भूगोलातील नकाशे आणि प्राकृतिक रचनांची चित्रे, इतिहासातील घटनाक्रम दर्शवणारे तक्ते किंवा चित्रे, गणितातील आकृत्या, भाषा शिक्षणातील चित्रमय गोष्टी ज्याला पिक्चर स्टोरी म्हणतो आपण, यामुळे शिकणे विशेषतः दृक अध्ययनार्थी म्हणजे जे ड्रॉइंग कॉलेजचे विद्यार्थी आहेत ते यांसाठी चित्रे हे माहिती ग्रहण करण्याचं अत्यंत प्रभावी माध्यम आहे. लहान मुलांच्या भाषा विकासात, शब्दसंग्रह वाढवण्यात आणि जगाची ओळख करून देण्यात सचित्र पुस्तकांचे योगदान अनमोल आहे. चित्र वाचनातून त्यांची आकलन शक्ती वाढते, म्हणून चित्र वाचन हे शिक्षण आणि आकलनासाठी प्रभावी साधन आहे. आता सातवा फायदा, सर्वांगीण वैयक्तिक विकासाला चालना मिळते. चित्रांचे बारकाईने निरीक्षण करण्यासाठी आणि त्यातील अर्थ समजून घेण्यासाठी एकाग्रता, ज्याला कॉन्सन्ट्रेशन म्हणतो, आणि संयम आवश्यक असतो. या सरावाने हे गुण आपल्यामध्ये विकसित होतात. चित्र फक्त पाहणे नाही तर त्याचा अर्थ लावणे, कलाकाराचा हेतू समजून घेणे, चित्रातील संदेशाचे विश्लेषण करणे आणि त्याचे मूल्यमापन करणे या प्रक्रियेत चिकित्सक विचारसरणीला चालना मिळते. कलेच्या सानिध्यात रममाण होणे, चित्रांचे निरीक्षण करणे अनेकदा मानसिक शांतता देते आणि तणाव कमी करण्यासाठी मदत करते. कलेच्या या सौंदर्याचा आस्वाद घेण्याची क्षमता विकसित झाल्याने जीवनातील लहान सहान गोष्टींमधील सौंदर्य टिपता येते, ज्यामुळे जीवनाकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे हा अधिक सकारात्मक आणि समृद्ध होतो. म्हणजेच सर्वांगीण वैयक्तिक विकासाला या ठिकाणी चालना मिळते. थोडक्यात चित्र वाचन ही एक बहुमोल क्षमता आहे जिथे महत्त्व केवळ कलादानापुरते किंवा शालेय अभ्यासपुरते सीमित नाही. ही एक अशी कला आणि विज्ञान आहे जी आपल्याला दृश्य जगाची अधिक प्रभावीपणे संवाद साधायला शिकवते. सूक्ष्म निरीक्षण शक्ती, वाढलेली कल्पनाशक्ती, प्रगल्भ भावनिक आणि सामाजिक जाणीव, इतिहास संस्कृतीची सखोल समज, वर्धित कलात्मक अभिव्यक्ती, सुलभ शिक्षण आणि सर्वांगीण व्यक्तिमत्व विकास हे सर्व चित्र वाचनाचे महत्त्वपूर्ण फायदे आहेत. आजच्या दृक माध्यमांच्या युगात जिथे माहिती आणि संदेशाचा मारा बहुतांशी चित्रांच्या आणि व्हिडिओंच्या रूपात होत असतो, तिथे चित्र वाचनाची क्षमता ही केवळ एक आवड नव्हे तर एक अत्यावश्यक जीवन कौशल्य बनलेलं आहे. चित्रांमधील मौन संवादाला समजून घेण्याची ही क्षमता आपले जगणे अधिक अर्थपूर्ण आणि संवेदनशील आणि समृद्ध करते. म्हणून चित्र वाचन हे महत्त्वाचे आहे. चला तर मग नक्कीच चित्र वाचन करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब सुद्धा करा. Thank you.